आता फडणवीसांनी कारवाई ताबडतोबीने केली, पण चर्चा काय चालू आहे हे तुम्हाला सांगणं आवश्यक आहे, कारण राजकारणात फक्त वरवर दिसणाऱ्या गोष्टी नसतात. चर्चा ही चालू आहे की अजित पवारांना भाजपवाल्यांनीच अडचणीत आणलेलं आहे. ही कागदपत्र झी 24 तासच्या रिपोर्टरला कोणी दिली? विरोधी पक्षांनी दिलेली नाहीये, तर सरकारशी संबंधित भाजपच्या लोकांनीच ही कागदपत्र दिलेली आहे. कारण अजित पवारांना डोक्यावरून चढवून ठेवणं त्यांना मान्य नव्हतं. काही काळापूर्वी तुम्हाला माहिती आहे, भाजपचे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ अडचणीत आले होते. त्यांनी जैन हॉस्टेलच्या भूखंडाचा घोटाळा केला होता, त्यांना माघार घ्यावी लागली. त्यांचे जे बिल्डर होते, गोखले बिल्डर, यांनीही माघार घेतली. शेवटी तो व्यवहार रद्द झाला असं यांना जाहीर करावं लागलं. म्हणजे भाजपचा खासदार जैन हॉस्टेलच्या भूखंडाचा घोटाळा करत होता, इथे अजित पवारांचे चिरंजीव महार वतनी जमिनीचा घोटाळा करतायत. घोटाळेबाज सरकार का मी म्हणतो हे लक्षात घ्या. पार्थ पवारांनी केलेला घोटाळ्यामुळे, त्यांनी केलेल्या घोटाळ्यामुळे मला अजिबात धक्का बसलेला नाही, कारण ठिकठिकाणी महायुतीशी संबंधित सत्तेमध्ये असलेले लोक भूखंड घोटाळे करताहेत. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये भूखंडाचं श्रीखंड खाल्ल्याचा आरोप बाळासाहेब ठाकरेंनी केला होता, तो गाजला होता. अनेक वर्ष या भूखंडाच्या घोटाळ्यामध्ये गेली, आरोप प्रत्यारोप झाले. पण आता जे लोक त्यावेळेला विरोधी पक्षात होते ते सत्तेत जाऊन बसलेले आहेत आणि त्यांच्यावरही भूखंडाचे घोटाळे करण्याचे आरोप होत आहेत.